Gangakhed तालुक्यातील धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक सांस्कृतिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिराचे पुनरुद्धाराचे काम सुरू असून मंदिराचे प्राचीन शिखर वरचेवर उचलण्याचा पहिला प्रयोग एकोणीस जून रोजी यशस्वी झाला. यात शिखराचा अर्धा भाग उचलून जमिनीवर सुरक्षित ठेवण्यात आला, तर गुरुवार शून्य चार जुलै रोजी दुपारी दोन वाजता दुसऱ्या टप्प्यात मंदिराच्या शिखराचा मधला भाग क्रेनच्या सहाय्याने वरचेवर उचलून खाली उतरविण्यात आला. पुरातत्व विभाग महाराष्ट्र शासन नांदेड विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे यांच्या मार्गदर्शनात.